नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहे की चौथी इयत्तेसाठी गणिताचे कोणते टॉपिक असणार आहे, त्यांचे मार्क्स किती असतात, आपण हे सगळं या व्हिडिओ मार्फत बघूया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहायचं आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच असे माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येत राहू. आपल्याकडे स्कॉलरशिप एक्झामच्या पाचवी इयत्तेसाठी, आठवी इयत्तेसाठी बॅचेस घेतल्या जातात, ज्या की आता फक्त दोन हजार सव्वीस पर्यंतच मर्यादित आहेत, तुम्हाला माहितीच आहे. आणि अपडेटेड माहितीनुसार पाचवीची एक्झाम फोर्थ जी आतापर्यंत लो स्टँडर्ड वाली एक्झाम होती ती फोर्थ वाले देत होते, हायर स्टँडर्ड वाली एट देत होते, तर ती आता सेव्हन स्टँडर्ड वाल्यांना द्यावी लागणार आहे दोन हजार सव्वीस आणि सत्तावीस नंतर. ठीक आहे, तर हे अपडेटेड बॅचेस सुद्धा आपण घेऊन येणार आहोत. जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा. आपल्याकडे बॅच मध्ये काय काय घेतलं जातं तर पूर्ण सिलेबस कव्हर केला जातो. त्यानंतर पीवायक्यू अनालिसिस घेतलं जातं. पीवायक्यू अनालिसिस म्हणजेच जुना प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, की आतापर्यंत जेवढ्या पण वर्षी एक्झाम झालेल्या त्या पूर्ण एक्झाम्समध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन आलेले होते, कोणत्या टाईपवर जास्ती भर होता, किंवा कोणत्या विषया कोण एखाद्या विषयातला एखादा टॉपिक असतो जो इझी असतो आणि त्या टॉपिकवर भर पण जास्त असतो, त्यानुसार आपल्याला कमी वेळात जास्ती मार्क्स कव्हर करता येतात. हे सगळं कशामुळे कळते? जुन्या प्रश्नपत्रिकांच्या विश्लेषणमुळेच कळते. आपण हे सगळं पण बघतो. त्यानंतर तुम्हाला एक mock test series, test series सुद्धा पूर्ण अवेलेबल केल्या जातात. जोपर्यंत तुमची प्रॅक्टिस होत नाही तुम्ही किती पण टेस्ट सिरीज देऊ शकता. त्यानंतर ई बुक नोट सुद्धा तुम्हाला अवेलेबल केल्या जातात. या सगळ्यांसोबतच तुम्हाला लाईव्ह आणि रेकॉर्डेड दोन्ही प्रकारचे लेक्चर्स अवेलेबल करून दिले जातात. तर या सगळ्या होलसम फॅसिलिटी सोबत जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल, दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. चला आता आपण बघूया की काय आहे एक्झामचं पॅटर्न स्कॉलरशिप एक्झाम दोन हजार सव्वीस नंतर. ठीक आहे, मी डेट नाही लिहिली आहे. फोर्थ स्टँडर्ड मॅथ्सचे टॉपिक कोणते कोणते आहे. पहिले तर एक गोष्ट लक्षात घ्या की मॅथ्स आणि बुद्धिमत्ता या दोन्हीमध्ये फिफ्टी क्वेश्चन्स असतात आणि ते प्रत्येक क्वेश्चन दोन मार्क्सला असतो, म्हणजे पन्नास क्वेश्चन येतात शंभर मार्क्सला, बरोबर आहे. आणि शंभर मार्क्स असतात. आता तुम्हाला फक्त विचार करा की सपोज तुमच्याकडे आठ टॉपिक्स आहेत, आठ टाईप किंवा टॉपिक आहेत. फॉर अन एक्झाम्पल तुम्हाला यातला हार्डली दोन ते तीन टॉपिक हार्ड जाते, बाकीचे पूर्ण पाच टॉपिक इझी जात आहेत. तर जर तुम्ही हे पाच टॉपिक असे वाले इझी वाले केले की ज्याच्यावर क्वेश्चन येतो म्हणजे येतो, तर यावर यातले अर्धे अर्धे मार्क्स तरी येणार, म्हणजे या पन्नास पैकी जर तीस क्वेश्चन जरी त्यावर येत आहे तर तुमचे पूर्ण साठ मार्क्स फिक्स होत आहेत. ठीक आहे. यासाठी तुम्हाला काय करावं लागेल आहे, प्रॅक्टिस करावं लागेल आहे. तेव्हा तुम्हाला कळेल की तुम्हाला कोणता टॉपिक इझी जात आहे आणि तुम्ही त्यानुसार जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून त्या टॉपिकवर आलेला कोणताही मार्क्स, कोणताही प्रश्न तुम्ही वाया नाही जाऊ देणार. बरोबर आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला स्टडी करायची आहे. आता तुम्हाला कळलेलं आहे की क्वेश्चन्स किती असतात आणि मार्क्स किती असतात, राईट. आता आपण बघूया की टॉपिक कोणते कोणते आहेत. ठीक आहे. आता आपण बघूया की टॉपिक कोणते कोणते आहे, कोणते कोणते टॉपिक राहतात जनरली. सगळ्यात पहिले तर संख्या काढा, म्हणजे की एक नंबर सिरीज ज्याला म्हणतो आपण, है ना, इंग्लिशमध्ये आपण त्याला म्हणतो नंबर सिरीज. म्हणजे एक चार ते पाच नंबर दिलेले असतात आणि जो काही क्रम, जो काही क्रम त्या चार पाच नंबर काढताना लागेल तो समोर काढावा लागतो, राईट. येणारा जो फोर्थ नंबरचा किंवा फिफ्थ नंबर जिथे क्वेश्चन मार्क असतो तो सेम लॉजिक तिथे लावावा लागतो. ठीक आहे. त्यानंतर सगळ्यात पहिले तर असते तुमचं संख्या ज्ञान, म्हणजे नॉलेज अबाउट the numbers. ठीक आहे, त्याला काय म्हणतो आपण, संख्या ज्ञान. यामध्ये तुम्हाला पूर्ण दिलेलं राहते की कोणत्या कोणत्या टाइप्सच्या संख्या आहेत, जसं natural number and all, whole numbers, rational number, irrational number काय असतात, हे सगळं हे सगळं सुद्धा आपल्याला पूर्ण डिटेलमध्ये या सिलेबसमध्ये दिलेला. आपल्याला सिलेबस त्याच प्रकारे दिलेला आहे जो तुम्हाला तुम्ही फोर्थ मध्येच तुम्हाला साध्या तुमचा सिलेबस आपला स्कूल सिलेबसमध्ये असतो तेवढाच दिलेला आहे. फक्त आपल्याला शॉर्टमध्ये एक दोन टॉपिक जास्ती आहे, बाकी आपल्याला आन्सर फक्त शॉर्टमध्ये काढावं लागतं. ठीक आहे. त्यानंतर आपण संख्यांवर क्रिया काय काय करतो, ठीक आहे, ते दिलेला, म्हणजे त्यावरच आपल्याला एक एक्स्ट्रा टॉपिक आहे, म्हणजे ज्यामध्ये आपण बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, बाकी अजून पण ते सगळं आहे यामध्ये. त्यानंतर आहे दशमान परिमाणे, म्हणजेच महत्व मापन ज्याला म्हणतो आपण, की कोणत्या एखाद्या अ एखाद्या क्वांटिटीला कसं काय मापायचं. म्हणजे गहू असेल आपण त्याला किलो मध्ये मापतो, किंवा दूध असेल आपण त्याला लिटरमध्ये मापतो, त्याला आपण काय म्हणू, महत्व मापन. ठीक आहे, महत्व मापन शॉर्टमध्ये लिहिते आहे सध्या. त्यानंतर व्यवहारिक गणित, जे की ऑफकोर्स आपल्याला जरुरी आहे व्यवहारिक गणित, जे पण आपल्याला डे टू डे लाईफमध्ये ऍज अ फोर्थ स्टँडर्ड तुम्ही पास झाल्यावर जेव्हा कोणी तुमच्याकडनं एक्सपेक्ट करेल की इतकं तर नॉलेज तुम्हाला असायलाच पाहिजे व्यवहारिक ज्ञान. ठीक आहे.
व्यवहारिक ज्ञान किंवा गणित हे स-, हे तुम्हाला असतं आणि असायलाच पाहिजे जर तुम्ही एक्झाम देत आहे किंवा नाही देत आहे. आणि सगळ्यात लास्ट म्हणजे तुम्हाला सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक आहे भूमिती. ठीक आहे, जॉग्राफी ज्याला, अ, भूमिती, जॉमेट्री ज्याला आपण म्हणतो. ठीक आहे, जॉमेट्री ऑल्जेब्रा दोन असतं, भूमिती जॉमेट्री असतं. ठीक आहे, तर असे हे सगळे टॉपिक्स तुम्हाला फोर्थ स्टँडर्डच्या मॅथ्समध्ये आहे. आणि मार्क्स किती आहे त्याला हंड्रेड मार्क्स आहेत, तर तुम्हाला जास्तीत जास्त त्याचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला तुम्हाला लाईक करायचा आहे, चॅनेलला प्रेस करायचा आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि दिला गेलेला, अ, जे पण नोटिफिकेशनचं साईन दिलं आहे तिथे त्याला तुम्हाला प्रेस करायचं आहे. म्हणजेच असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ आम्ही जेव्हा घेऊन येऊ त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येणार, त्यालाच बेल आयकॉन म्हणजे त्याला तुम्हाला प्रेस करायचं. चला, thank you so much.